नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. चला <laughs> म्हातोबाच्या टेकडीवर पावसात फिरूया. बघितलं का, सगळं अंधारून आलेलं आहे, सगळी वाट अशी घसरडी झालेली आहे आणि आजूबाजूची सगळी झाडं, गवतं अशी प्रचंड वाढलेली आहेत आणि टेकडीवर कुणीही नाहीये, त्यामुळे सुनसान पावसाळी वातावरण आहे. <laughs> पाय घसरत होता. आणि मी अर्थातच अनवाणी चालतो ना, बघायचं आहे ना, हे बघा, हे बघा, असा अनवाणी <laughs> चालतोय. तो अनवाणी चालताना काय होतं, अनवाणी चालताना पाय घसरतो. जर तो नीट टाकला नाही तर तो घसरतो. घसरू नये चिखलामध्ये पावसाळ्यात आपला पाय घसरू नये म्हणून तशी योजना पण केलेली आहे बरं का पायामध्ये, पण तशा पद्धतीने त्या अँगलमध्ये पाऊल टाकावं लागतं. ते जर नाही टाकलं तर मग घसरतं. अरे मी त्याकरताच टेकडीवर आलो. बघा बघा, या पावसाने बिचाऱ्या गवताची काय हालत झालेली आहे, गवताचे काय हाल झालेत बघा. पाऊस खाऊन खाऊन सगळं गवत असं माना मुरगळून पडलेलं आहे. माना काय कमरेतनं झोपलेलं आहे, ते वाकलेलं आहे. हेच बघायला मी आलो होतो. मी म्हणलं हा जो पाऊस चालू आहे या पावसामध्ये माझ्या या टेकडीची अवस्था काय आहे जरा बघावं म्हणून मी आलेलो होतो. तर खरं सांगायचं ना तर मला आत्ता टेकडी भिजून भिजून फारच <laughs> केविलवाणी झाली असं वाटतंय बरं का, केविलवाणी. <laughs> बिचारी इतका पावसाचा मार खाल्लेला आहे ना. अगदी ही मोठी मोठी झाडं सुद्धा बघा, ही मोठी मोठी पानं आहेत ती सुद्धा बिचारी वाकलेली आहेत, है ना, मोठी मोठी पानं. आणि हे बघा, हे किती छान दिसतंय बघा.